जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, दैनिक लोकाशाने हे अपडेट प्रसिद्ध केलेलं आहे. यामध्ये आपण या ठिकाणी बघू शकता स्क्रीनवर की PM किसानच्या लाभार्थ्यांना दिवाळीपूर्वीच मदत. दिवाळी मित्रांनो 18 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे आणि दिवाळीपूर्वीच ही मदत मिळणार असं या ठिकाणी अपडेट प्रसिद्ध केलेलं आहे मित्रांनो. पण शेतकऱ्यांना दिवाळीत खरंच 21वा हप्ता जमा करणार आहे का? तर 21वा शेतकऱ्यांना दिवाळीचा आधार म्हणून 21वा हप्ता जमा करण्याच्या हालचाली आता सुरू करण्यात आल्या. यामध्ये सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. अपडेटला सुरुवात करण्यात मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त ही माहिती शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून त्यांना पण मिळणार का नाही याची सविस्तर माहिती आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. तर देशातील कोट्यवधी शेतकऱ्यांच्या नजरा सध्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या 21व्या हप्त्याकडे लागल्या आहेत. हा हप्ता दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्याच्या हालचाली सुरू झाल्या आहेत. हा हप्ता जमा झाल्यास शेतकऱ्यांना याचा दिवाळीला मोठा आधार होणार आहे. PM किसान योजना शेतकऱ्यांसाठी एक मोठा आर्थिक आधार ठरली असून या संदर्भात पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयांची मदत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. ही मदत शेतीसाठी लागणाऱ्या साहित्याच्या खरेदीसाठी तसेच घर खर्चासाठी मोठा दिलासा ठरते. केंद्र सरकारने आतापर्यंत 20 हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यात यशस्वीरित्या जमा केले आहेत. मागील 20वा हप्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2 ऑगस्ट रोजी थेट 9.7 कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केला होता. आता 21व्या हप्त्याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. काही माध्यमांच्या वृत्तानुसार हा 21वा हप्ता दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्याची दाट शक्यता आहे. दिवाळी हा आनंदाचा सण असतो, त्यामुळे सरकारकडून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दिवाळीपूर्वीच आर्थिक गिफ्ट मिळू शकते अशी अपेक्षा देशभरातील शेतकरी व्यक्त करत आहेत. मात्र केंद्र सरकारने याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत तारीख जाहीर केली नाही. महाराष्ट्र, जम्मू काश्मीर आणि पंजाब यासारख्या राज्यामध्ये अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. त्यामुळे शेतकऱ्यांना केंद्र सरकार पूरग्रस्त मदतीसाठी प्राधान्य दिले जाणार आहे. तर यासाठी eKYC आवश्यक आहे. या योजनेचा लाभ घेण्यास सर्व पात्र शेतकऱ्यांना eKYC पूर्ण करणे बंधनकारक आहे. शेतकऱ्यांनी नेहमी अधिकृत वेबसाईटवरूनच माहिती घ्यावी. कोणत्याही प्रश्नासाठी खाली नंबर दिलेले या नंबरवर संपर्क साधावा. मित्रांनो, पण निश्चितपणे मिळेल अशी आशा नाही आहे. फक्त हे दैनिक लोकाशाने प्रसिद्ध केलेलं आजचा अपडेट आपण या ठिकाणी दिलेला आहे. तर भेटूया अशा एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.